सुगंधित तंबाखू व गुटख्याचा साठा पोलिसांनी केला जप्त. पोलीस स्टेशन हिंगणघाट सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार हे पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असता मुखबीरकडून खात्रीशीर माहिती मिळाली की मौजा नांदगाव बोरगाव येथे राहणारा अनिकेत गोविंदराव चौधरी याने त्याचे मामा नामे हनुमंत रहाटे यांच्या घरी अवैधरित्या सुगंधित तंबाखू व गुटख्याचा साठा लपवून ठेवला आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे यांना देऊन त्याचे प्रत्यक्ष मार्गदर्शनात मौजा नांदगाव येथे पोलीस स्टाफसह रवाना होऊन नांदगाव बोरगाव येथे राहणारा अनिकेत गोविंदराव चौधरी यास ताब्यात घेऊन त्याच्या मामाचे राहते घरी पोलीस स्टाफच्या मदतीने घरझडती घेतली असता घरझडतीत व्हीआयपी गोल्ड कंपनीचा सुगंधित तंबाखू पाचशे ग्रॅम वजनाचे पॅकेट असे एका चुंगडीमध्ये एकवीस पॅकेट अशा एकूण अठ्ठावीस चुंगड्यांमध्ये पाचशे अठ्ठ्याऐंशी पॅकेट प्रति पॅकेट दोनशे पन्नास रुपये प्रमाणे एक लाख सत्तेचाळीस हजार. गोल्ड कंपनीचा सुगंधित तंबाखू पाचशे ग्रॅम वजनाचे पॅकेट असे एका चुंगडीमध्ये एकवीस पॅकेट अशा एकूण छत्तीस चुंगड्यांमध्ये सातशे छप्पन पॅकेट प्रति पॅकेट किंमत दोनशे पन्नास रुपये प्रमाणे एक लाख एकोणनव्वद हजार. मंद गोल्ड फाईव्ह स्टार कंपनीचा सुगंधित तंबाखू पाचशे ग्रॅम वजनाचे पॅकेट असे एका चुंगडीमध्ये एकवीस पॉकेट अशा एकूण अकरा चुंगड्यांमध्ये दोनशे एकतीस पॅकेट प्रति पॅकेट रुपये दोनशे पन्नास प्रमाणे सत्तावन्न हजार सातशे पन्नास रुपये. माझ्या एकशे आठ कंपनीचा सुगंधित तंबाखू दोनशे ग्रॅम वजनांचे टिनाचे सीलबंद झाकण असलेले डब्बे असे एकूण सात डब्बे प्रति डब्बा किंमत नऊशे पस्तीस रुपये प्रमाणे सहा हजार पाचशे पंचेचाळीस. प्रीमियम राजश्री कंपनीचा सुगंधित गुटखा तंबाखू दोन बॅगमध्ये ज्याच्यामध्ये एकूण शेहेचाळीस पॅकेट प्रत्येक बॅगमध्ये तेवीस पाकिट असे प्रत्येक पॅकेटमध्ये पंचवीस लहान पुड्या ज्याचा बॅच क्रमांक बीपीई चोवीस असा असून प्रति पॅकेट दोनशे सत्तर रुपये प्रमाणे बारा हजार चारशे वीस रुपये. एका कापडी थैलीमध्ये विमल कंपनीच्या सुगंधित गुटखा तंबाखूचे एकूण साठ पॉकेट प्रत्येकी पॉकेटमध्ये तीस लहान पुड्या ज्याचा बॅच क्रमांक एच पी शून्य पाच दोन हजार चोवीस असा असून प्रति पॅकेट एकशे वीस रुपये प्रमाणे सात हजार दोनशे रुपये. ब्लॅक लेबल एटीन कंपनीच्या सुगंधित तंबाखूचे एकूण एकोणपन्नास पॅकेट प्रति पॅकेट बावीस पॉईंट पन्नास रुपये प्रमाणे एक लाख दहा हजार दोनशे पन्नास असे असून घरासमोर रोडच्या बाजूला उभी असलेली मारुती व्हॅगनर चारचाकी गाडी क्रमांक एम एच एकतीस सी एन ऐंशी बासष्ट ची पाहणी केली असता मारुती व्हॅगनर चारचाकी गाडी क्रमांक एम एच एकतीस सी एन ऐंशी बासष्ट मध्ये रिमझिम नंबर एक कंपनीचा सुगंधित तंबाखू एक किलोग्रॅम वजनांचे एका चुंगडीमध्ये दहा पॅकेट प्रति पॅकेट पाचशे पन्नास रुपये प्रमाणे पाच हजार पाचशे पन्नास रुपये.
मारुती व्हॅगनर चारचाकी गाडी क्रमांक एम एच एकतीस सी एन ऐंशी बासष्ट मध्ये ठेवून असलेल्या इगल हुक्का शिशा कंपनीचा सुगंधित तंबाखू चारशे ग्रॅम वजनाचे पॅकेट असे दोन प्लास्टिकच्या लहान चुंगडीमध्ये वीस पॅकेट प्रति पॅकेट सहाशे चाळीस रुपये प्रमाणे बारा हजार आठशे रुपये. एक जुनी वापरती गोल्डन रंगाची मारुती व्हॅगनर चारचाकी गाडी क्रमांक एम एच एकतीस सी एन ऐंशी बासष्ट एकूण किंमत एक लाख पन्नास हजार असून जुमला किंमत पाच लाख एकोणनव्वद हजार तीनशे सदुसष्ट रुपये पन्नास पैशांचा माल मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल जप्त करून अपराध क्रमांक आठशे एकोणचाळीस शून्य चोवीस कलम एकशे अठ्ठ्याऐंशी दोनशे बहात्तर दोनशे त्र्याहत्तर आणि तीनशे अठ्ठावीस भारतीय दंडविधान अन्वये गुन्हा नोंद करून आरोपीस अटक करण्यात आली. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित व पोलीस निरीक्षक हिंगणघाट प्रवीण मुंडे यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भारत वर्मा, पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नायक सुनील मेंढे, राहुल साठे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, विजय काळे, अमोल तिजारे यांनी केली. सदर गुन्ह्यात सुगंधित तंबाखू व गुटख्याचा साठा हा कुठून आणला याबाबत तपास हिंगणघाट पोलीस करत आहेत. Bureau reporter Harshali Bawane, Navswarajya news, प्रतिनिधी हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.